नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत समानार्थी शब्द. TCS, IBPS, MPSC या परीक्षांमध्ये रिसेंटली विचारलेले सर्व समानार्थी शब्द आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल, कारण हल्ली हे प्रश्न पुन्हा पुन्हा वारंवार रिपीट होत आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. स्टार्ट करूया मग. पहिला शब्द बघा, आनंद. आनंद म्हणजे काय हो? हर्ष. हर्ष, मोद, संतोष म्हणजे आनंद. आनंद होणे, हर्ष, मोद, संतोष. दुसरा आरसा, दर्पण, मुकुर. बघा, मुकुर हा शब्द विचारला जाईल, मुकुर हा शब्द विचारला जाईल. आरसा म्हणजे काय हो? दर्पण आणि मुकुर. अग्नी. अग्नी म्हणजे काय? निखारा, अनल, पावक. हे समानार्थी शब्द सगळ्यांनी लक्षात ठेवायचे आहेत, कारण असेच प्रश्न विचारले जातात जे नेहमी आपल्या चर्चेत किंवा बोलीभाषेत आपण रोज वापरत नाही ते. अग्नी म्हणजे काय? निखारा, अनल, पावक. तिसरा आहे अरण्य. रान, वन, कानन आणि विपिन. कानन आणि विपिन. बघा, कानन आणि विपिन. अश्व म्हणजे काय हो? अश्व म्हणजे घोडा, वारू, तुरुंग, वाजी. बघा, वारू आणि वाजी हा प्रश्न विचारलेला आहे. अश्व म्हणजे काय? घोडा, वारू, तुरुंग आणि वाजी. पुढे बघून घेऊ आपण. डोके. डोके म्हणजे काय? माथा, मस्तक, शिर, शीर्ष. डोके म्हणजे काय? माथा, मस्तक, शिर, शीर्ष. घर, सदन, भवन, गृह, गेह आणि आलय. सदन म्हणजे काय? घर म्हणजे काय? सदन, भवन, गृह, गेह, आलय. चंद्र. चंद्राची सगळी नामे लक्षात ठेवायची. चंद्र, सूर्य, ढग हे ठेवायचंच ठेवायचं. आणि पाणी. बघा, चंद्र म्हणजे काय? इंदू, शशी, विधू, सोम आणि हिमांशू. इंदू, शशी, विधू, सोम आणि हिमांशू. ढग. ढग म्हणजे काय? जलद, अंबुद, पयोधर आणि पयोद. आता पयोधर हा शब्द खूपदा विचारला गेला आहे. पयोधर आणि जलद. ढग म्हणजे काय? जलद, अंबुद, पयोधर आणि पयोद. नवरा. नवरा म्हणजे काय हो? नवरा म्हणजे पती, वल्लभ. नवरा म्हणजे काय? पती किंवा वल्लभ. पुढे बघून घेऊ आपण.
कपाळ. कपाळ म्हणजे काय? निढळ, भाल, लल्लाट, निटील. निढळ, भाल, लल्लाट आणि निटील. किरण. किरण म्हणजे काय? कर, अंशु आणि रश्मी. कर, अंशु आणि रश्मी. आता बघा पोपट. पोपटाला काय म्हणतात तो? राघू. आपण म्हणतो ना राघू मैना, त्यातला राघू. रावा आणि शुक्र. शुक्र हा शब्द नवीन आहे. पोपट म्हणजे काय? शुक्र, राघू आणि रावा. बेडूक. बेडूक म्हणजे काय? मंडूक आणि दरदूर. मंडूक आणि दरदूर. यज्ञ. यज्ञ म्हणजे काय? मख, याग, होम. यज्ञ म्हणजे काय? मख, याग, होम. आता वल्लरी. वल्लरी म्हणजे काय हो? वेल, लता किंवा वेल. वल्लरी म्हणजे काय? लता किंवा वेल. जरा. जरा म्हणजे काय? जरा म्हणजे म्हातारपण. जरा म्हणजे काय? म्हातारपण. होडी. होडी म्हणजे काय? नौका, नाव, तर. नौका, नाव, तर म्हणजे होडी. दाम्पत्य. दाम्पत्य म्हणजे काय? जोडपे, पती पत्नी. अजून एक शब्द आहे याला द्वयी. द्वयी. द्वयी म्हणजे काय हो? द्वयी म्हणजे पण जोडपे, कपल असा अर्थ होतो त्याचा. हे विचारलेला प्रश्न आहे. ददात. ददात म्हणजे काय? उणीव. ददात म्हणजे काय? उणीव. कारा. कारा म्हणजे काय हो? तुरंत, शीघ्र. कारा म्हणजे काय? तुरंत, शीघ्र, लगेच. काष्ठ. काष्ठ म्हणजे लाकूड. काष्ठ म्हणजे काय? लाकूड. कशिदा. कशिदा म्हणजे भरतकाम. कशिदा म्हणजे काय? भरतकाम. इष्ट. इष्ट म्हणजे इच्छित. इच्छा असते ना काही करण्याची, त्याला इष्ट म्हणतात. त्याच्यानंतर बघा अनुग्रह. अनुग्रह म्हणजे काय? कृपा. अनुग्रह म्हणजे कृपा. आता बघून घेऊ वीज. वीज म्हणजे काय? चपला, तडीत, बिजली. चपला, तडीत आणि बिजली. तर अजून दिले त्यांनी कपाळ. कपाळ हा प्रश्न रिपीट झालेला, म्हणजे हा रिपीट झालेला, ललाट, भाळ आणि निढळ. चंद्र. चंद्रामध्ये बघा आपण मगाशी बरंच बघितले, पण त्यात बघा सुधाकर आणि शशांक ही एक ॲड करून ठेवा त्याच्यामध्ये. सुधाकर आणि शशांक. पाणी. पाणी म्हणजे काय? जल, उदक, जीवन आणि नीर. नीर हा शब्द पण काय आहे? पाण्याशी संबंधित आहे. पाणी म्हणजे काय? जल, उदक, जीवन. सीमा. सीमा म्हणजे काय? वेस, मर्यादा आणि शिव. सीमा म्हणजे काय? वेस, मर्यादा आणि शिव. शिव हा विचारला जाऊ शकतो.
आता बघून घेऊ मुलगी. मुलगीला बघा काय काय समानार्थी शब्द आहेत. सुता, तनया, तनुजा, कन्या, आत्मजा, दुहिता आणि नंदिनी. मुलगीला काय म्हणतात हो? सुता, तनया, तनुजा, कन्या, आत्मजा, दुहिता, नंदिनी. वानगी. वानगी म्हणजे काय? उदाहरण किंवा दाखला, एक्झाम्पल. वानगी म्हणजे काय? एक्झाम्पल. साप. साप म्हणजे काय? सर्प किंवा उरग. उरग हा विचारला गेला आहे बऱ्याचदा. साप म्हणजे काय? सर्प किंवा उरग. अचल. अचल म्हणजे काय? अचल म्हणजे काय? स्थिर, शांत, पर्वत. स्थिर, शांत आणि पर्वत. गरुड. गरुडाला काय काय म्हणतात? खगेंद्र, द्विजराज आणि वैनतेय. काय म्हणतात? खगेंद्र, द्विजराज आणि वैनतेय. पुढे पाहू क्षय. क्षय म्हणजे काय? झीज, ऱ्हास. क्षय म्हणजे काय? झीज किंवा ऱ्हास. क्षत. क्षत म्हणजे जखम, व्रण, इजा. जखम, व्रण आणि इजा. कूजन म्हणजे काय? पक्षाचे गाणे. पक्षाच्या गाण्याला कूजन म्हणतात. कुर्म. कुर्म म्हणजे कासव. कुर्म म्हणजे काय? कासव. इम्पॉर्टंट आहे. दिन म्हणजे काय हो? गरीब. चारू. चारू म्हणजे काय? मोहक. चारू मोहक. पुढचं अनुज. अनुज म्हणजे काय? नंतर जन्मलेला. अनुज म्हणजे नंतर जन्मलेला. मग आधी जन्मलेला कोण हो? अग्रज. अनरुत. अनरुत म्हणजे खोटे. अनरुत म्हणजे खोटे. अभ्युदय. अभ्युदय म्हणजे काय? भरभराट. अभ्युदय म्हणजे भरभराट. क्षोभ. क्षोभ म्हणजे क्रोध, राग, संताप. क्रोध, राग, संताप. क्षीर म्हणजे काय? क्षीर म्हणजे दूध. क्षीर म्हणजे काय हो? क्षीर म्हणजे दूध. बघा सुगम. सुगम म्हणजे काय? सुलभ, सोपा, सुकर. सुलभ, सोपा आणि सुकर. शेज. शेज म्हणजे बिछाणा, अंथरूण, शय्या. बिछाना, अंथरूण आणि शय्या. वचक, धाक किंवा दरारा. वचक असणे, धाक किंवा दरारा. झोका. झोका म्हणजे काय? हिंदोळा. आपण म्हणतो ना आठवणींच्या हिंदोळ्यावर, तर तो झोका. गौरव. गौरव म्हणजे काय? सत्कार. सत्कार करणे म्हणजे गौरव करणे.
अमृत. अमृत म्हणजे काय? पीयूष, सुधा, संजीवनी. अमृत म्हणजे काय? पीयूष, सुधा किंवा संजीवनी. अचल म्हणजे काय? स्थिर, शांत पर्वत. सुरुवात, आदी आरंभ प्रारंभ. आदी आरंभ प्रारंभ म्हणजे सुरुवात. हरिण. हरिणाला काय म्हणतात? मृग कुरंग सारंग. मृग कुरंग सारंग. कुरंग आणि सारंग लक्षात ठेवा, हे विचारले जाऊ शकतात. व्याघ्र म्हणजे वाघाला आपण व्याघ्र म्हणतो. शार्दूल. वाघ म्हणजे काय? व्याघ्र किंवा शार्दूल. कटी. कटी म्हणजे काय? कंबर. कटी म्हणजे काय? कंबर. उदर. उदर म्हणजे पोट. उदर म्हणजे पोट. उपवन. उपवन म्हणजे काय? बगीचा, बाग, उद्यान, वाटिका. बगीचा, बाग, उद्यान किंवा वाटिका. क्षेम म्हणजे काय? कल्याण, हित, कुशल. कल्याण, हित, कुशल. आनंद. आनंद म्हणजे हर्ष, मोद, तोष, आमोद. हर्ष, मोद, तोष, आमोद. बघा कसं तुम्ही जरा रिदम वाईज लक्षात ठेवलं ना, तुमच्या लक्षात राहतील या गोष्टी. आनंद म्हणजे काय? हर्ष, मोद, तोष, आमोद. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि शेअर कराच, कारण आपलं चॅनल नवीन आहे, तर सगळ्यांनी सपोर्ट करा, प्लीज सपोर्ट करा. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे ना, तो तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगू शकता आणि व्हिडिओ कसा झाला हे कमेंट करायला विसरू नका. हां, thank you.